पनीरमध्ये भेसळ असणारे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहेत. प्रत्येकजण खिशात आयोडीनची बाटली घेऊन मोठमोठ्या कंपन्यांनी पनीरमध्ये केलेली भेसळ तपासते. पण मोठी गोष्ट अशी की नुसतं पनीर नाही तर खाद्यतेलामध्ये पाम तेलाची, तुपामध्ये डालड्याची, हळदीमध्ये मक्याच्या पिठाची, तिखटामध्ये विटाच्या भुकटींची, गव्हाच्या पिठामध्ये खडू पावडरची, हिंगाच्या बाटलीमध्ये गव्हाच्या पिठाची आणि तांदळामध्ये प्लास्टिकची आणि दुधामध्ये युरियाची, अशी जर भेसळीची लिस्ट केली तर खूप मोठी होईल. पण हे असं का होतंय? तर दोन गोष्टी आहेत. एक उद्योजक म्हणून त्या उद्योजकाला खूप नफा कमवायचा असतो आणि त्याला आपल्या आरोग्याशी काही देणं घेणं नसतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण भारतीय म्हणून आपली मानसिकता अशी आहे की जे स्वस्त ते पौष्टिक, त्यामुळे जिथे स्वस्त मिळेल ते आपण घेतो आणि एखादा व्यावसायिक त्याच्याकडे लोकं यावी म्हणून माल स्वस्तात विकतो आणि तेव्हा तो भेसळ करतो. गृहिणींना तर ठरवलंय की सगळ्यात बचत करायची कशावर, तर किराणा साहित्यावरती. आपण आपल्या अन्नाला पूर्ण ब्रह्म असतं आणि अन्नातून औषध मिळतं हेच विसरलोय आणि म्हणून आपण स्वस्त मिळतं ते घेतो. खरं तर आपण आपल्या गरजेच्या लागणाऱ्या गोष्टीसुद्धा शेतकऱ्याकडून विकत घेत नाही, ते साधे कष्ट पण करत नाही. आपण प्रत्येकाने जरी ते शेतकऱ्याकडून घेण्याचा प्रयत्न केला किंवा घ्यायची सुरुवात केली तरी त्यातून तीन गोष्टी साध्य होतील. एक तर भेसळ बंद होईल, दुसरं म्हणजे शेतकऱ्याला चांगले पैसे मिळतील आणि तिसरं म्हणजे माझ्या घरी येणारं जे अन्न आहे ते कुठल्याही भेसळ शिवाय असेल. कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं हे आपण समजून घ्यायला पाहिजे आणि नुसतं अन्न खाऊन सुद्धा आपण शंभर वर्ष निरोगी, आरोगी आणि तुडतुडीत राहू शकतो हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. आरोग्यम् धनसंपदा.